27% ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो, एकटा खातोय, काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला? हा, एकटा खातोय, एकटा खातोय. तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी, खा तिकडे.
तू मला बोललो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.